नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. तर आज मी खूप उशिरा ब्लॉग चालू केलेला आहे. तर तुम्हाला मी जी माझी काही घरामधली कामं असतात ती सगळी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. जी एक्स्ट्राची कामं असतात जी आपण मोकळ्या वेळेमध्ये करतो आणि घरामध्ये काय आहे काय नाही आहे हे सगळं मला बघायचं आहे. काय संपलं आहे किंवा मग मला बेसन पीठ पण दळून आणायचं आहे. परत ह्याचं पीठ ढोकळ्याचं पीठसुद्धा मला दळून आणायचं आहे आणि भरपूर सारी अशी काही कामं आहेत तर ती पण मला तुम्हाला दाखवायची आहेत. आणि आज मी एक डी आय वाय बनवणार आहे घरच्या घरी, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि एक रेसिपी बनवायची, ती मी मागं बनवलेलीच आहे, त्यामुळे जास्त काही शेअर करणार नाही आहे मी, थोडी थोडी शेअर करेन कारण मी आज मोमोज बनवते. तर व्हिडिओ संपूर्ण बघत राहा, आवडला तर चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मंडळी ब्लॉगला स्टार्ट करूया. आज माझ्या ब्लॉगची सुरुवात झालेली आहे ती कॉफी पिण्याने आणि मला कॉफी प्रचंड आवडते. मी कधीही कॉफी पिऊ शकते, रात्रीचं म्हणा, दिवसा म्हणा, दुपारी म्हणा, कारण मला कॉफी खूप आवडते. त्याच्यानंतर मग मी ऊन होतं जरासं दुपारच्या वेळेला, म्हणून मग मी ही हरभऱ्याची डाळ जरा सुकण्यासाठी म्हणजे वाळण्यासाठी ठेवली होती खिडकीमध्ये, कारण तिथे ऊन येतं त्याच्यामुळे तिथेच ठेवावी लागते आणि सतत सारखं लक्ष ठेवावं लागतं कारण कबूतर वगैरे सारखे येतात आणि हवा पण चालू असते, त्याच्यामुळे खाली एखाद्याच्या डोक्यात पडू नये असं पण वाटतं, कारण खाली शॉप्स आहेत आणि त्या शॉपमध्ये खूप सारे माणसं येतात जातात, त्यांच्या डोक्यात जर पडलं तर खूप अवघड होईल, त्यामुळे सारखं लक्ष द्यावं लागतं. तर इथं हरभऱ्याची डाळ मी यासाठी वाळायला ठेवलेली आहे, सुकायला ठेवलेली आहे. त्याचं मला बेसन पीठ बनवायचं आहे आणि त्याचे मला खूप सारे पदार्थ बनवायचे आहेत, खूप सारे रेसिपीज बनवायच्या आहेत आणि त्या तुमच्यासोबत शेअर पण करायच्या आहेत. तर आता हे सगळं मी किचनमध्ये घेऊन गेले आणि तुम्ही पाहू शकता इथं मी संत्र्यांचं साल जवळजवळ तीन ते चार दिवस छानपैकी असं कडक सुकू दिलेलं आहे, कारण मला त्याची पावडर बनवायची होती आणि पावडर बनवल्यावरती मग ती आपल्याला खूप छान प्रकारे आपल्या स्किनवरती लावता येते. कारण आहे ना, जेवढं विटॅमिन सी आपल्याला बाजार बाजारामधल्या प्रोडक्टमध्ये भेटत नाही तेवढं विटॅमिन सी या संत्र्याच्या सालामध्ये असतं, म्हणून मग मी अशी पावडर एकदमच करून ठेवत असते. तर आता ही डाळ छानपैकी अशी कडक उन्हामध्ये खडंग वाळलेली होती, म्हणून मग मी डब्यामध्ये तिला आता भरून ठेवलेलं आहे आणि संध्याकाळी तिला दळायला पण घेऊन जायचं आहे. त्याचं बेसन करून आणायचं आहे, बेसन पूर्ण संपलेलं आहे. मी काही वेळेस मी आ जे डीमार्टमध्ये बेसन असतं ना ते पण घेऊन येते, पण कधी कधी मी डाळच दळून घेते. शक्यतो मला डाळ दळून घ्यायलाच खूप आवडते, कारण आहे ना बेसन पीठ त्याचं खूप छान येतं आणि हे असं बेसन पीठ आणलं ना त्याला जास्त चिकटपणा नसतो आणि असं जास्त चिकटपणा नसल्यामुळे ना मग ते बेसन पीठ चवीलासुद्धा लागत नाही. बहुतेक त्याच्यामध्ये मैदा वगैरे मिक्स असणार आहे असं मला वाटते. एक्झॅक्टली माहीत नाही आहे नक्की काय असतं, पण शक्यतो मी डाळ दळून घेणंच प्रेफर करते. आणि चांगलं असतं बेसन पीठ असं डाळ वाळवून घरच्या घरी आपलं असं दळून घेतलं म्हणजे खूप जास्ती दिवस पण टिकतं आणि जास्त दिवस जातं आपल्याला. तर आता डब्यात मी डाळ भरून ठेवली आणि त्याच्यानंतर परी शूट घेत होती, त्याच्यामुळे कॅमेरा इकडे तिकडे होतो आहे, त्याच्यामुळे तुम्ही जरा थोडंसं समजून घ्या. कारण ना स्टँडला लावलं ना की एका जाग्यावरच कॅमेरा राहतो आणि आपण इकडे तिकडे जातो, त्याच्यामुळे मग आपलं शूट घ्यायचं म्हटलं की अवघड पडतं, म्हणून परीला पकडायला लावत असते कधीमधी मी. तर आता हे मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी हे संत्र्याचं साल आहे ना ते सगळं मी आता बारीक करून घेणार आहे आणि त्याची छानपैकी आपल्याला पेस्ट कर पेस्ट म्हणजे पावडर करून घ्यायची आहे. जसं फेस पॅकला फेस पॅक असतो ना आपण मुलतानी मातीचा किंवा मग चंदनाचा, तर तशा प्रकारे ही संत्र्याच्या सालीचं आपल्याला पावडर बनवायचे आहे. आणि खरंच सांगते, ट्रस्ट मी, खूप छान फेस पॅक होतो ह्याचा. तुम्ही गुलाब पाण्याबरोबर लावू शकता, तुम्ही दुधाबरोबर लावू शकता किंवा तुम्ही साईबरोबरसुद्धा लावू शकता आणि नुसतंच पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही लावू शकता. जसं तुम्हाला अवेलेबल होतं आहे तसं तुम्ही ही संत्र्याच्या सालीची जी पावडर आहे ना ती तुमच्या स्किनसाठी तुम्ही वापरू शकता. आणि मला वाटतं ह्या छोट्या छोट्या गोष्टी किचनमधल्या ना वेस्ट न घालवताना त्याचं काहीतरी बेस्ट केलं ना तर खरंच खूप फायदा होतो असं मला वाटतं. म्हणून मग मी अशा छोट्या छोट्या गोष्टी टाकून न देता कधी कधी ह्याचं फर्टिलायझरसुद्धा बनवत असते आणि ह्याचं बनवणारसुद्धा आहे मी, फर्टिलायझर ठेवलेलंसुद्धा आहे मी बनवायला, ते पुढे दिसेलच तुम्हाला. तर आता ह्याची छानपैकी अशी पावडर मी बनवून घेतली, तुम्ही पाहू शकता. अशा क्वांटिटीमध्ये करायची किंवा तुम्ही अजून जास्त बारीक जर केली ना तरीसुद्धा चालतं. आणि हे असं का काचेचा कंटेनर घ्यायचा आणि शक्यतो आहे ना तुम्ही प्लास्टिकच्या बरणीमध्ये किंवा मग एखाद्या डब्यामध्ये न ठेवता असं काचेच्या कंटेनरमध्ये ठेवलं ना तर खूप जास्त दिवस ही पावडर टिकते आणि आपल्याला हवी तेव्हा आपण यूज करायला घेऊ शकतो आणि खराब पण होत नाही. ही खूप दोन दोन तीन तीन चार चार महिने म्हटलं तरी राहते, कारण आपण जर फ्रीजमध्ये छानपैकी ही स्टोअर करून ठेवली ना तर खूप जास्ती दिवस ही पावडर टिकते. मी फ्रीजमध्येच ठेवते आणि किती छान वाटत होती ही पावडर आणि एकदम मऊसूद अशी झालेली आहे आणि त्याला रंगसुद्धा किती छान आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर आता ही आता मी ठेवलेली आहे आणि हे गावाकडून आहे ना कैऱ्या आलेल्या होत्या, पण कैऱ्या इतक्या आंबट आहेत ना, आता त्याचं काय करावं एवढ्या कैऱ्यांचं माझंच डोकं चालना झालं आहे. आता काय लोणचं करावं तर बघूया आता काय, इतके आंबट आहेत ना ते लोणचंसुद्धा आंबट होईल असं मला वाटते. बघूया काहीतरी करूया, त्याचं वेस्ट घालवण्यापेक्षा काहीतरी बेस्ट केलेलं बरं असतं असं मला वाटते. आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सुचवा की मी एवढ्या कैऱ्यांचं करू काय, कारण मलाच टेन्शन आले ह्या कैऱ्या आता मी काय करू. तर आता त्याच्यानंतर मशीनमध्ये खूप सारी कपडे होती, ती मी धुवायला घातलेली होती. आज हाताने कपडे धुतलेली नाही आहेत मी, कारण इतकी कपडे होती ना प्रमाणाच्या बाहेर.
कारण पाणी ना संध्याकाळीसुद्धा एक तास, सकाळचंसुद्धा थोडा वेळ असतं आणि कधी कधी ना सकाळच्या वेळेला उशीर झाला ना की मशीनला एकतर थोडे जास्त मिनिटे लागतात, त्याच्यामुळे मग पाणी संपून गेलं की मशीन तशीच राहते. आणि आज तसंच झालं होतं. तर मी आज सकाळी सगळी कपडे लवकर धुवून टाकली होती, फक्त सुकायला घालायची राहिलेली, कारण मी हरभऱ्याची डाळ खिडकीमध्ये ठेवली होती म्हणून. तर आता पाहू शकताय तुम्ही भरपूर सारी कपडे होती. ऊन पण बाहेर पाहू शकताय किती ऊन आहे. तुमच्याकडे आहे का असं ऊन? इकडे खूप सारं ऊन आहे आणि गरमी तर पुण्यामध्ये बापरे भयानक गरमी होते. घामाच्या नुसत्या धारा चालतात. गरमीनी ह्या नको नको झालं आहे ह्या वर्षी, कारण खूपच गरमी आहे. पाऊस तर पडना झाला आहे. काही ठिकाणी पडलेला आहे पाऊस, कोल्हापूर साईडला किंवा मग इकडं मावळ साईडला असं पाऊस पडलेला आहे, पण इकडं पुण्यामध्ये अजून तरी पाऊस नाही पडलेला. फक्त वातावरण होतं आहे तसं. बघूया आता कधी येतोय, वाट तर बघतोय पावसाची, पडायला पाहिजे. एकदा पाऊस पडून गेला ना चांगला मोठा, मग छान वाटतं, वातावरण पण छान होतं आणि थोडीशी गरमी पण कमी होते असं मला वाटतं. तर आता खूप सारी कपडे होती, आता मी खिडकीवरती ती सगळी ॲडजस्ट करून टाकणार आहे, कारण इकडून ऊन उन्हाचा तडाखा जास्त बसतो ना, त्याच्यामुळे मग कपडे पण पटकन दोन तीन तासामध्ये सुकली जातात. म्हणून मग मी सगळी खिडकीवरती अशी ॲडजस्ट करून कपडे टाकत असते. आणि इकडे पाहू शकता ह्या साईडला ह्या ज्या गाद्या ठेवलेल्या आहेत ना, तर त्या गाद्या पण मला व्यवस्थित छान एका जागेवर सेट करून ठेवायच्या आहेत, बेड बनवायचा आहे. आणि अशा उभ्या करून ठेवल्या होत्या, त्या उन्हाला ठेवलेल्या मी सुकण्यासाठी, कारण आहे ना आपण जर कंटिन्युअस गादी अशी यूज करत राहिलो ना तर त्याच्यामधून कधी कधी स्मेल येतो किंवा मग खराब असं वाटतं. म्हणून मग मी काय करते, पंधरा पंधरा दिवसाला अशी गादी सुकवत असते. आणि गाद्या सुकवायलाच पाहिजे, उशा सुकवायला पाहिजे. तुमच्याकडे लोड असेल तर ते पण सुकू घालायला पाहिजे, कारण ना सुकल्याशिवाय त्यांचा स्मेल पण जाणार नाही आणि असं फ्रेश वाटणार नाही. घरामध्ये कसं व्यवस्थित सगळं असलं ना फ्रेश वाटतं. आणि मी असंच करते, भलेही आपल्याकडे जास्त साहित्य नसलं तरी चालेल, पण जे आहे ते व्यवस्थित यूज करणे आणि व्यवस्थित त्याची काळजी घेणे असंच माझं असतं. तर आता सगळी कपडे खिडकीमध्ये मी सुकायला घालते. तर आता कपडे सगळे सुकायला टाकून झालेले आहेत आणि आता त्यानंतर जे फर फर्टिलायझर बनवायला ठेवलेलं होतं ना, तर त्याचा स्मेल मी पाहत होते, कारण खूप छान येतो ह्या संत्र्याचा जो स्मेल असतो ना तो खूप छान येतो. तुम्ही ना घरामध्ये जे आपलं आपण स्प्रे करतो ना घरामध्ये, तर तसं म्हणूनसुद्धा आपण स्प्रे बॉटलमध्ये हे घालूनसुद्धा आपण पूर्ण घरामध्ये स्प्रे करू शकतो, जेणेकरून आहे ना रूम फ्रेशनरचा एक छानपैकी फ्रेग्रन्स येतो घरामध्ये आणि छान वाटतं. तर आता माझा मनी प्लॅन आहे ना खूप छान ग्रो केलेला आहे, त्याच्यामुळे मी ना दोन दोन दिवसाला फर्टिलायझर घालते, त्यामुळे मनी प्लॅन आणखीनच खूप जास्ती ग्रो करतो आहे. तर आता जे फर्टिलायझर होतं ते झाडांमध्ये ओतून घेतलं आणि पुन्हा त्याच बॉटलमध्ये मी आरोचं पाणी भरून घेत आहे. मी बोरिंगचं पाणी ह्याच्यामध्ये भरून ठेवत नाही, कारण आहे ना बॉटललासुद्धा ना खूप जास्ती खार चढला जातो आणि बॉटल्स खराब होतात, नंतर त्या निघत नाहीत घासल्या तरी. म्हणून मग मी आरोचं पाणी त्यामध्ये ओतलेलं आहे आणि हा जो ओला कचरा आहे तो कॅरीबॅगमध्ये ठेवलेला आहे, कारण ओला कचरा आणि सुका कचरा आमच्या इकडे वेगळा वेगळा टाकायला लागतो. तर हे फर्टिलायझर ठेवून दिलं मी जागेवरती. तर आता तुम्ही पाहू शकताय फ्रीजवरती कितीही आवरा पसारा हा होणारच. कोणाला कितीही बोललं तरी काहीही वाटत नाही, कारण मलाच किती बोललं तरी मलाच आवरायचं आहे हे फ्रीजवरचं. कारण मी ना दोन दोन दिवसाला हे सगळं आवरते आणि पुन्हा आहे हा त्याच्यावरती पसारा हा होतोच. कारण मी अजून किचन ट्रॉल्या बनवलेल्या नाही आहेत, काहीच फर्निचर बनवलेलं नाही आहे, त्यामुळे मला ना खूप साऱ्या गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात आणि खूप सारा प्रॉब्लेम होतो ॲडजस्ट करायचं म्हटलं की कुठं काय ठेवावं ना मला हेच कळत नाही. चिल्लर घेतली की परी पण चिल्लर वगैरे घेती, खाली दुकानला वगैरे जाती ना तर ते घेऊन फ्रीजवरती ठेवते. त्याच्यामुळे मग मला पुन्हा आहे त्या जागेवर व्यवस्थित ठेवावं लागतं आणि डेली हे असं फडका फ्रीजवरती मला मारावाच लागतो. कारण काय होतं ना, आता उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामुळे ना खूप सारी धूळ घरामध्ये येते आणि धूळ घरामध्ये आली की मग ते भांड्यांवरती आपण कोणतंही सामान घरामध्ये ठेवू द्या. आता हा चपातीचाच डब्बा डब्याचं उदाहरण सांगते मी तुम्हाला. दोन दिवसाला जर फडका ह्याच्यावर मारला नाही तर पूर्ण असं चिकट चिकट होतं. त्यामुळे मला ना तीन तीन दिवसाला हा डब्बा तर घासावा लागतोच, पण रोज डेली हा डब्बा पुसावासुद्धा लागतो. तर आता फ्रीजवरती सुद्धा लगेच मी फडका मारून घेतलेला आहे आणि त्यानंतर ना किचन पण मी सगळं व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं आहे, जेणेकरून आहे ना दुपारच्या वेळेला छान वाटावं. जेव्हा आपण चहा किंवा कॉफी बनवायला येतो ना तीन चार वाजता, त्यावेळेस छान वाटावं. तर आता हा बेसिंग खालचा एरिया आहे आणि तिथे मी आहे ना ज्या प्लास्टिकच्या कॅरी बॅग्ज असतात ना त्या खूप उपयोगी पडतात मला ओला कचरा टाकण्यासाठी आणि किंवा फ्रीजमध्ये काही जरी एक्स्ट्राच्या भाज्या आलेल्या असल्या ना त्या ठेवायच्या म्हटलं तरी मला ह्या कॅरी बॅग उपयोगी पडतात. आणि ह्या कापडी पिशव्या डीमार्टच्या आहेत, थोडी मोठी साईज आहे, मला त्याला थोडंसं अल्टर करून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजीला वगैरे जाताना ना खूप छान प्रकारे मला त्या कॅरी करता येतील. आणि आता मी काय करते, ह्या सगळ्या अस्ताव्यस्त झाल्या होत्या, कारण घेत घेतलं की आपण काय करतो पुन्हा व्यवस्थित ठेवत नाही. मी ठेवते पण बाकीचे जे आहेत ना ते व्यवस्थित ठेवत नाहीत, त्याच्यामुळे मला हे सगळं व्यवस्थित जागेवर ठेवावं लागतं. आणि मी हा एक असा ट्रे केलेला आहे प्लास्टिकचा, जेणेकरून आहे ना त्याच्यामध्ये कॅरी बॅग्स पण बसतील आणि ह्या कापडी बॅगा आहेत ना त्यासुद्धा बसतील आणि जास्त असं मेसअप वाटणार नाही आहे आणि छान पण वाटेल ऑर्गनाईज केल्यासारखं. आणि गरमी तर काय सांगू तुम्हाला, प्रचंड गरमी होत होती आणि असं झालं होतं एखाद्या बर्फाच्या ठिकाणी जावं नाही तर फ्रीजमध्ये जाऊन बसावं, इतकं गरम होत होतं. कारण आज आहे ना भयानक गरम होतं आहे आणि वातावरण पण तसंच झालं आहे बाहेर पावसाचं.
पाऊस पडेल असं वाटतंय, पण काय माहिती काय होते, पाऊस पडतोय की नाही पडतोय. मला तर वाटते की पडणारच नाही, नुसतंच वातावरण होतंय. तर आता हे सगळं व्यवस्थित मी ठेवून देते. जिथल्या तिथे जागेवर ठेवलं म्हणजे पसारा पण वाटत नाही आणि छान वाटतं किचन पण. जरी आपल्याकडे ट्रॉल्या नसतील, काही फर्निचर केलेलं नसेल तरी काही हरकत नाही. तर आता खूप सारं काम झाल्यानंतर मी आता पाणी प्यायला घेतलेलं आहे, कारण मधी मधी पाणी पित राहिलं पाहिजे. उन्हाळा आहे, आपलं शरीर हायड्रेट राहिलं पाहिजे, त्याच्यामुळे मग मी मध्ये मध्ये पाणी पित असते. आणि पाणी पिल्यानंतर त्या त्याच्यानंतर आता मी झाडांची थोडीशी केअर करणार आहे, कारण ना हे तीन चार तीन चार दिवसाला माझ्यासारखं चालूच असतं आणि मला आवडतं झाडांची केअर करायला. आणि मातीबरोबर खेळायलासुद्धा मला आवडतं, मातीचा स्मेल आवडतो. आणि जे मातीचे जे असे काय बोलतात त्याला, ढेकूळच बोलतात, ढेक ढेकूळ जो असतो ना त्याच्याबरोबर खेळायला मला आवडतं, कारण ते फोडायला एवढे भारी मज्जा येते ना. जेव्हा ते ओलसर असतात ना तेव्हा खूप छान प्रकारे एकदम सॉफ्ट माती असते, त्यामुळे खूप छान प्रकारे अशी मोकळी होते ती माती. आणि आता मी एक स्क्रूड्रायव्हर घेतला आहे, त्यांनी ना छानपैकी कुंडीमधली माती ना सगळी अशी सुटसुटीत करून घेते. आणि झाडांची अशी जर आपण काळजी घेतली ना तर आपली झाडं पण छान प्रकारे ग्रो होतात आणि छान वाटतं, कारण आपल्याला ऑक्सिजन हा त्यांच्यापासूनच मिळत असतो आणि त्याच्यामुळे त्यांची काळजी घेणंसुद्धा गरजेचं असतं. आणि मी ह्या अशी काळजी घेत असते. तर ह्या कुंडीमध्ये ना कोणतंच झाड नव्हतं, मी तुळस लावली होती, पण का काय माहिती ती तुळस जळून गेली. आणि एक तुळस आहे, पण मला पुन्हा दारामध्ये अजून एक तुळस लावायची, पण तोपर्यंत म्हटलं आपलं मनी प्लांटचं एक रोपटं आहे, तर ते रोपटं आपण आहे ना ह्या कुंडीमध्ये लावूया. तर आता चप्पल स्टँडवरती चपलासुद्धा सगळं मला बघावं लागतं, सगळं व्यवस्थित ठेवावं लागतं, तेव्हा कुठे घर माझं ऑर्गनाईज राहतं आणि छान दिसतं. तर चप्पल स्टँडवर चपला ठेवून झाल्यानंतर ही जी माती पडली होती ना ती पण माती आता मी सगळी भरून घेते, जेणेकरून पायाला चिकटणार नाही आणि पुन्हा ती घरामध्ये येणार नाही. तर आता तुम्ही पाहू शकताय मनी प्लॅनला रूट्स ना इतके छान आले होते, त्याच्यामुळे म्हटलं की हा छोटावाला मनी प्लॅन आपण बाहेर लावूया. आणि अजून एक आहे मनी प्लॅन, तो घरामध्ये आहे, तर तो पण मी तुम्हाला एखाद्या दिवशी दाखवेन. त्याला पण खूप छान रूट्स आलेले आहेत, त्याला पण एका कुंडीमध्ये सेट करायचं आहे, पण बघूया आता एखाद्या दिवशी ते पण काम करून टाकणार आहे. तर आता हे लावलेलं आहे मनी प्लॅन, बघूया आपण किती ग्रो करतं आहे. जसं जसं ग्रो होईल तसं तसं तुम्हाला ते दिसत जाईल, मी तुम्हाला दाखवत जाईल. कारण ना माझा मागचा मनी प्लॅन जो आहे ना तो पण मी खूप छान प्रकारे ग्रो केला आहे, तो तर मी तुम्हाला दाखवतेच आहे. आणि ह्याला ह्याला जर तुम्ही वेळच्या वेळी जे खत असेल तुमच्याकडे, कोणतंही ख खत असू द्या, कंपोस्ट असू द्या, ते तुम्ही टाकलं ना तर खूप छान ग्रो करतात झाडं. तर मी आता जी माती आहे ना ती माती छानपैकी उकरून त्यामध्ये मनी प्लॅन्ट लावून घेतला आहे. आणि आहे ना मला मनी प्लॅन्ट खूप आवडतो, सगळ्या झाडांपेक्षा मनी प्लॅन्ट आणि हे जे शेजारी आहे ना ख्रिसमस ट्री, हे प्रचंड आवडतं, कारण दिसायलाच एवढं जबरदस्त दिसतं ना एंट्रीलाच आणि खरंच छान वाटतं, त्यामुळे मला प्रचंड आवडतं. तर आता हे लावून झालेलं आहे आणि त्याला मी आता पाणी घालते. जास्त पण पाणी टाकायचं नाही, ज्या दिवशी आपण झाड लावतो त्या दिवशी अजिबात जास्त पाणी टाकायचं नाही, थोडं थोडंच नॉर्मली पाणी टाकायचं. तर आता ह्या झाडांना मी सकाळीच पाणी दिलं होतं, पण आता थोडं जगामध्ये शिल्लक होतं म्हणून मग मी ते सगळं पाणी झाडांना टाकून दिलं. अशा प्रकारे मनी प्लांट हा लावून झालेला आहे, झाडांची काळजी घेऊन झालेली आहे. आणि
घरामधली थोडीफार कामं झालेली आहेत आणि आता भूक पण खूप लागली आहे आणि थोडंफार असं टेस्टी काहीतरी खावंसं वाटते, त्याच्यामुळे आता मी मोमोज बनवणार आहे. त्या दिवशी बनवले होते मोमोज, मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे, पण आज रेसिपी शेअर नाही करणार, डिरेक्टली झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता मी मोमोजच्या तयारीला लागते आणि त्याच्यानंतर जो काही व्हिडिओ असेल तो तुम्हाला दिसेलच. तर मी बाजारात गेले होते त्यावेळेस मी मोमोजचं जे काही साहित्य लागतं ते सगळं घेऊन आलेले आहे आणि मला डी आय वाय करायचं आहे, त्याच्यामुळे मी हे दोन ब्रश पेंटसाठी घेऊन आले आहे, कारण ब्रशशिवाय बाकीचे पुढचं कोणतंच काम मला करता येणार नाही आहे, म्हणून मग ब्रश आणलेले आहेत. तर चला आता मी रेसिपीला स्टार्ट करते.
मोमोजची रेसिपी जर मी तुम्हाला दाखवली असती ना तर खूप लाँग व्हिडिओ झाला असता आणि मग बोर होतो व्हिडिओ पाहून पाहून, त्याच्यामुळे म्हटलं की नको, आपण मोमोजची रेसिपी ऑलरेडी शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्टली मोमोज उकडल्यानंतरच मी तुम्हाला दाखवते. आणि खूप छान प्रकारे इडली पात्रामध्ये मोमोज उकडले जातात आणि ट्रस्ट मी बाजारामधल्यासुद्धा मोदकपेक्षा घरी बनवलेले जे मोमोज आहेत ना ते खरंच खूप भारी लागतात. आणि ही जी स्पायसी चटणी आहे ना ती पण मी घरीच बनवते, खूप टेस्टी लागते आणि किती छान दिसते, एकदम टेम्पटिंग दिसते की नाही. मी दोन प्रकारचे मोमोज केलेले आहेत, एक मोदक मोमोज केलेले आहेत आणि दुसरे जे रिअल मोमोज असतात ते पण बनवलेले आहेत. खूप छान दिसतंय की नाही. मोमोजसाठी एखादा लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच होऊन जाऊ द्या.
तर आत्ताच मोमोज तयार करून झालेले आहेत आणि इतकं गरम होते की प्रमाणाच्या बाहेर गरम होते. तर आता मोमोज पहिलं खाऊन घेते, कारण भूक पण खूप लागली आणि बाहेर पावसाचं वातावरण झाले. आज पाऊस यायला पाहिजे कसल्याही परिस्थितीत, कारण गरमच तितकं होते, इतकं गरम झाले ना मला घरामध्ये. तर आता पहिलं फॅनखाली जाणार आहे आणि आता मोमोज खाऊन घेते आणि त्यानंतर पुढे काय व्हिडिओ असेल ते तुम्हाला दिसेल.
आता मी मोमोज खाऊन घेतो.
कसे झालेत परी मोमोज?
एकदम भारी. खूप आवडले.
तर खूप दिवसापासून आहे ना हे कार्डबोर्ड घरामध्ये पडून होते आणि जे ॲक्रॅलिक कलर असतात ना ते पण घरामध्ये पडून होते, फक्त ब्रश नव्हता माझ्याकडे. त्यामुळे मग जेव्हा मी मोमोचं साहित्य बाजारामध्ये आणायला गेले त्यावेळेस मग मी हे ब्रश पण घेऊन आले, जेणेकरून मला जे मला माझ्या डोक्यामध्ये आयडिया सुचलेली आहे जे डी आय वाय करण्याची, तर ते पण मला करता येईल. त्यासाठी मी हे घरामध्ये कार्डबोर्डचा जो बॉक्स होता, जेव्हा आम्ही बजाजचा फॅन ऑनलाईन मागवला होता तेव्हा हे कार्डबोर्ड आलेले होते, ते म्हणजे जे बॉक्स आहेत ना ते आलेले होते आणि मी ते तशीच जपून ठेवते, मी फेकून देत नाही, कारण हे असे उपयोगी पडतात कोणत्याही गोष्टीसाठी, म्हणून मग तसेच ठेवत असते. तर आता आज तो उपयोगी आला, त्याला आज मुहूर्त लागला. तर मी असे ना जवळजवळ पाच ते सहा अशा पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत कार्डबोर्डच्या आणि त्याला आता वेगवेगळे मी कलर देणार आहे.
आणि मला खरं सांगू, पेंटिंग करायला पहिल्यापासून खूप आवडतं. चित्रकलेमध्ये माझं पैकीच्या पैकी मला मार्क्स मिळायचे स्कूलमध्ये असताना आणि चित्रकला माझी खरंच खूप चांगली होती. माझ्या मैत्रिणीसुद्धा माझ्याकडून चित्र काढून घ्यायच्या आणि खूप छान प्रकारे पहिल्यापासूनच मी चित्र काढते. मेहंदी असू द्या, रांगोळी असू द्या किंवा मग पेंटिंग असू द्या, मला खूप छान प्रकारे जमते. आणि तसंच माझ्या मुलीचासुद्धा हात माझ्या प्र माझ्या हाताप्रमाणेच बसलेला आहे आणि ती पण खूप छान छान म्हणजे इतक्या छान छान ड्रॉइंग काढते ना, मला जेवढं छान येणार नाही तेवढ्या छान ती ड्रॉइंग काढते आणि मी तुमच्यासोबत त्या शेअर पण केलेल्या आहेत. तर आता एक स्वामी काढलेला आहे तिने आणि तो स्वामी मी दारावरती चिटकवलेला आहे. तर मी तो पण तुम्हाला ना व्हिडिओच्या एंडला नक्की दाखवेन. इतका भारी काढला आहे ना स्वामी आणि ते दाराच्या एंट्रीला इतकं भारी दिसतंय का नाही, तुम्हाला दाखवते शेवटी मी. तर आता मी हे सगळं पेंट करून घेणार आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचं मी पेंट करून घेणार आहे, जेणेकरून ते ना खूप छान दिसेल. आपण जेव्हा दारामधून एंट्री करतो ना त्यावेळेस आपलं लक्ष नेमकं त्याच्याकडे जातं. आणि खरं सांगते, इतकं भारी दिसतंय ना ते पूर्ण झालं आहे आणि मी ते लावलं पण आहे ना घरामध्ये, तर ते इतकं भारी दिसतंय. कारण ना आपण ज्या डी आय वाय गोष्टी करतो, ज्या आपण स्वतः हाताने गोष्टी बनवतो ना, त्या गोष्टींचं मूल्य काही वेगळंच असतं आणि त्याचं समाधानसुद्धा वेगळं असतं आणि आनंद तर खूपच द्विगुणित असतो असं मला वाटतंय. ज्या गोष्टी मी स्वतः हाताने बनवते, रेसिपीज असू द्या किंवा कोणत्याही डी आय वाय गोष्टी असू द्या किंवा मेकअप जरी माझ्याकडून आहे ना, साधा सिंपल जरी मेकअप असेल आणि तो जरी ना परफेक्ट झाला ना, तर काय आनंद होतो मला. खरं सांगते, खूप आनंद होतो. माझ्याकडून जर एखादी गोष्ट चांगली घडली गेली ना तर मला खूप आनंद होतो आणि त्याच्या इतका आनंद मला वाटते की काही दुसरा असू शकत नाही. त्याच्यामुळे मग मी घरच्या घरी असं म्हटलं की आपण डी आय वाय बनवूया आणि मोकळा वेळ असा वेस्ट घालवण्यापेक्षा काहीतरी आपण बेस्ट करायला हवं असं मला वाटतं. तर आता मी वेगवेगळे कलर्स देऊन झाल्यानंतर त्याच्यावरती आता मी जे मंत्र आहे ना, जो मी डेली मंत्र म्हणते, तर तो मंत्र मला प्रचंड आवडतो आणि असे दोन तीन मंत्र आहेत. तर ते मंत्र डेली घरामध्ये टी व्हीवरती लावले जातात आणि परीचे पण पाठ झालेले आहेत. पण कसं आहे ना, घरामध्ये हे जे मंत्र लावले ना तर मुलांचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि ज्या काही निगेटिव्ह वाईब्ज असतात ना त्या आपल्या घरामध्ये येऊ नये किंवा आपल्यामध्ये शिरू नये असं मला वाटतं. म्हणून मग मी हे करायचं ठरवलेलं आहे. मी ऑनलाईन पण बघितलं होतं, पण ऑनलाईनला म्हटलं आपल्याकडे सगळ्याच गोष्टी आहेत आणि ऑनलाईनला पैसे देण्यापेक्षा आपल्याकडे जर कला असेल तर आपण घरच्या घरी अशा गोष्टी करू शकतो. आणि जर आपल्याला अशा काही गोष्टी येत असतील तर आपण कशाला पैसे वेस्ट करायचे ना, असं मला वाटतं. बरोबर आहे की नाही मैत्रिणींनो? म्हणून मग मी घरच्या घरी असं वेगवेगळ्या गोष्टी करत असते. मेकअप असू द्या, स्किन केअर असू द्या, मी एकाच गोष्टीमध्ये खूप सारे प्रकार करत असते. आणि तसंच रेसिपींचंसुद्धा आहे. खूप सारे म्हणजे जास्त आपल्याकडे साहित्य पाहिजे आणि नंतरच आपण रेसिपीज करू शकू असं नसतं ना. ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्येच जर आपण रेसिपी बनवली तर ती रेसिपी ना जेवढं आपण ठरवून रेसिपी बनवतो ना तेवढी छान होत नाही, तेवढी तशी रेसिपी ती छान होते असं मला वाटतं. त्याच्यामुळे ना आपल्या मनाला जे छान वाटते ना ते करायचं, जेणेकरून आहे ना आपला दिवस पण छान जातो आणि आपलं मूड पण फ्रेश होतो. जेव्हा एखादी गोष्ट आपल्या मनासारखी घडते ना त्यावेळेस खरंच ट्रस्ट मी खूप छान वाटतं आणि आपला दिवस बनल्यासारखा वाटतो. त्यामुळे मग मी अशा गोष्टी करत असते. तर आता हा मंत्र लिहून घेते आणि हा पूर्ण मंत्र लिहून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आणि खरं सांगते खूप छान दिसते हे डी आय वाय घरामध्ये केलं आहे मी तर. आणि मी खूप साऱ्या डी आय वाय गोष्टी करत असते, पण मी आत्तापर्यंत दाखवल्या नाही आहेत तुम्हाला. पण जर तुम्हाला अशा काही गोष्टी आवडत असतील तर मी प्रत्येक प्रकारच्या वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला नक्कीच दाखवत जाईल. तशी मला नक्की कमेंट करा आणि तशा प्रकारचे मी व्हिडिओ घे घेऊन येत जाईल. आणि ना तुम्ही माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जा, कारण तुम्ही जर माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर केले तरच तुमच्या मैत्रिणींपर्यंत, मित्रापर्यंत पोचत जातील आणि आपल्याला खूप सारी हेल्प होईल असं मला वाटतं. आणि आपला चॅनल मला खूप मोठा करायचा आहे आणि हे तुमच्या साथीशिवाय अशक्य आहे. मला तुमची साथ खरंच खूप गरजेची आहे आणि तुमची साथ महत्त्वाची आहे. तर आता हे सगळे मंत्र, जो मंत्र आहे तो सगळा लिहून झालेला आहे आणि त्याला मी व्यवस्थित छान सेट करून घेते. आणि मी एक जुगाड केला इथं, हा डबल चिकट टेप होता. मी पहिला डबल चि चिकट टेप लावून घेतला, पण पुन्हा डोक्यात आलं की म्हटलं आपण डबल चिकट टेप जर लावला तर भिंतीला पुन्हा ते चिकटणार, भिंतीचा कलर निघून जाणार. त्यापेक्षा जी आपल्याकडे सिंगल चिकट टेप आहे ना तीच आपण चिकटूया म्हणून मग मी नंतर ह्याच्यावरती हे लावून घेतलं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती डबल चिकट टेपसुद्धा लावणार आहे. आणि ही जी नॉड दिसते ना ही नॉडसुद्धा मी जपून ठेवलेली होती. ज्या परीच्या फ्रॉकी असतात ना, ज्या जास्त एक्सपेन्सिव्ह असतात, जास्त महागाच्या फ्रॉकी असतात ना, तर त्या फ्रॉकींना असे बेल्ट वगैरे आलेले असतात किंवा असे जे काय बोलतात त्याला नॉड वगैरे असतात ना ते मी ठेवते. आणि त्या नॉड इतकं छान दिसते ना, चांदी सिल्वरसारखं नॉड आहे आणि ते नॉड आज मला उपयोगी आलं. आणि हा मंत्र लिहून झालेला आहे. आणि तुम्हाला कसं वाटते हा जो मंत्र लिहिलेला आहे, हा मंत्र आम्ही रोज घरामध्ये म्हणतो. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आणि मुलांना पण खरंच खूप छान वाटतं, त्याच्यामुळे मग मी हा बनवलेला आहे. आणि किती कलरफुल वाटते ना, एकदम छान वाटते, एंट्रीला आहे त्याच्यामुळे.
तर आता मी तुम्हाला माझ्या मुलीने काढलेली स्वामींची ड्रॉइंग दाखवते आणि ती मेन जो डोअर आहे ना त्याच्यावरती मी चिपकवलेली आहे आणि किती छान दिसते, असं वाटते साक्षात स्वामी आपल्याकडे बघतायत किंवा आपल्या घरामध्ये जर कोणी पाहुणे वगैरे आले तर त्यांना बघता क्षणी छान वाटावं. तर परीने अशी आयडिया सुचवली. तर कसे वाटते स्वामींची ड्रॉइंग नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.